हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मला नाश्त्यासाठी बनवायचे होते बटाट्याचे पराठे. त्यासाठी मी कुकरला सात ते आठ बटाटे लावले उकडायला. कुकर होते तोपर्यंत मी इकडे परातीमध्ये पाणी घेतलं आणि थोडंसं मीठ टाकलं चवीनुसार आणि गव्हाचं पीठ घेतलं मळायला पराठ्यांसाठी. मी पीठ मळताना कधी पण एकदम हलक्या हाताने मळते, म्हणजे जास्त कडक पण होत नाही पीठ आणि जास्त पातळ पण नाही होत, एकदम प्रमाणामध्ये मळलं जातं जर हलक्या हाताने मळलं तर. पीठ मी इथे व्यवस्थित मळून घेतले आणि थोडंसं तेल टाकलं वरतून आणि व्यवस्थित मळून घेतलं. पीठ मळून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून ठेवलं आणि पंधरा ते वीस मिनटं भिजण्यासाठी ठेवलं. बटाट्याचं सारण बनवते तोपर्यंत. बटाटे पण उकडले होते, ते थंड झाल्यानंतर मी त्यांची साल काढून घेतली आणि किसणीने असे बारीक किसून घेते. बटाट्याच्या फोडी नाही करत, कारण पराठे लाटताना मग पराठे फुट फुटू पण शकता जर फोडी केल्या तर, म्हणून मी सगळे बटाटे किसून घेतले. त्यामध्ये मी लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि बारीक चिरलेला कांदा कापून टाकला एक आणि थोडीशी कोथिंबीर टाकली वरतून आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलं. इथे मी हातानेच मळून घेते हे सारण, म्हणजे व्यवस्थित मळलं जाईल, लाल तिखट आणि मीठ सगळ्या मिश्रणाला लागेल असं मळून घेते मी हातानेच. इथे सारण पण बनवून झालं होतं आणि पीठ पण व्यवस्थित भिजलं होतं. एक पिठाचा गोळा घेतला मी बनवून, व्यवस्थित मळून घेतला तो गोळा पण आणि थोडीशी छोटी चपाती लाटून घेतली आणि त्यामध्ये सारण भरून घेतलं, जसं जेवढं पाहिजे तेवढं. सारण भरल्यानंतर एक्स्ट्राचं जे वरती पीठ राहतं ना ते काढून ठेवलं मी आणि व्यवस्थित गोळा बनवून घेतला. गोळ्याला व्यवस्थित पीठ लावून असं हाताने बोटाने अलगद असं पसरून घेतलं तो गोळा आणि मग लाटण्याने हळूवार लाटून घेतला. हा पराठा मी एकदम हलक्या हाताने लाटून घेतला, म्हणजे फुटणार पण नाही, व्यवस्थित लाटला जाईल. एकीकडे पॅन पण मी गरम होण्यासाठी ठेवला होता. पॅन गरम झाल्यानंतर मी त्यामध्ये तेल टाकलं आणि मग लाटलेला पराठा टाकून घेतला.
वरतून थोडंसं तेल टाकून घेतलं आणि बाजूनी पण कडेने थोडंसं तेल टाकून घेतलं आणि खालून व्यवस्थित भाजल्यानंतर पलटी करून घेतला. हा पराठा व्यवस्थित असा भाजून घेतला मी. पराठा भाजल्यानंतर मी एका जाळीवर काढून घेतला, म्हणजे पराठ्याची वाफ खालच्या खालून निघून जाईल, त्याला पाणी धरणार नाही पराठ्यांना. तसेच सगळे पण पराठे मी बनवून घेतले. हे पराठे तुम्ही सॉससोबत पण खाऊ शकता आणि तसे पण खाऊ शकता, तसेच चट बिना चटणीचे पण खूप छान लागतात. इथे माझे सगळे बटाट्याचे पराठे बनवून झाले होते. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.